काम आहे. मी माझं शिक्षण सांगतो, सगळ्यांनी हाताची बोटं मोजायची, मोजायची सांगितली, मोडायची सांगितली नाही. आता मेला तर वाटोळं होते, अरे कुठं आला असं नाही, मोजायची सर्वांनी. मी माझं शिक्षण सांगतो, सर्वांनी हाताची बोटं मोजायची आणि आज संकल्प घ्यायचा आई वडिलांचा शपथ घेऊन मी रेडकर सरांचा रेकॉर्ड मोडणार की मोडणार ना? ओके, ठीक आहे. पहिलं माझं शिक्षण ऐकून घ्या सर्वांनी. BCom, MCom, MA Hindi, LLB, post graduation diploma human resource management, post graduation diploma in translation, post graduation diploma in personnel management industrialisation, MA translation study, MA public administration आणि सध्या मी MA sociology करतोय. सेमेस्टर 2 ची एक्झाम देऊन आता पार्ट 2 ची परीक्षा देणार आहे. म्हणजे मी सुद्धा विद्यार्थी आज आजच्या तारखेला. वय वर्ष 38, वय वर्ष. कोण कोण माझा रेकॉर्ड मोडणार? हात वरती करा. अरे काय झालं? आम्हाला एवढं शिक्षण आहे का सवय नाही ना साहेब. जसं आमचा भंडारी समाजाला लोक म्हणतात ताडीमाडीचा भंडारी समाज, ताडीमाडीचा भंडारी समाज नाही साहेब. आमचा ओबीसी प्रवर्गातला भंडारी समाज सुद्धा शिक्षणाच्या दृष्टीने पुढे काय आहे. कुणबी समाज शेती व्यवसायाशी संबंधित नाही राहिलेला आहे. आज आमचा सुद्धा कुणबी समाज ओबीसी प्रवर्गातून शैक्षणिक दृष्टिकोनातून संपन्न झालेला आहे. आणि मी भविष्यात हेच सांगतो, शिक्षण असेल, करिअर असेल, भविष्यात जास्तीत जास्त ओबीसी प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांनी प्रशासकीय व्यवस्थेत येण्याचा प्रयत्न करा. माझा रेकॉर्ड किती लोक मोडणार मला माहित नाहीये, पण मी इतरांशी स्पर्धा करत नाही. मी स्वतःचा रेकॉर्ड स्वतः मोडतो आणि मी स्वतःचा रेकॉर्ड मोडत मोडत पुढे जातो. पण तुम्हाला एकच सांगेल, सत्यवान यशवंत रेडकर महाराष्ट्रात खूप मोठा इतिहास घडवणार, फक्त लोकांनी तो पाहावा. आणि शिक्षणाचं महत्व काय असतं, शिक्षणाची ताकद काय असते, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. लक्षात घ्या, आजचं साहेब आपलं मार्गदर्शन 356 मार्गदर्शन करतोय. मी एक रुपया सुद्धा मानधन घेत नाही, मी प्रवास भत्ता घेत नाही. कारण का, लोक अन्नदान करतात, लोक अन्नदान करतात, लोक रक्तदान करतात, पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा सत्यवान यशवंत रेडकर हा ज्ञानदान करतो. कारण ज्ञानदानांच्या आमच्या महाराष्ट्रात कोकणात खूप मोठी गरज आहे, लक्षात ठेवा, लक्षात घ्या. प्रशासकीय व्यवस्थेमध्ये आमची लोक दिसायला पाहिजे. कारण का माहितीये का, प्रशासकीय व्यवस्थेमध्ये आमची व्यवस्था जर लोक दिसली नाही तर तुम्ही इतरांच्या हातामध्ये ती प्रशासकीय सत्ता देणार. जसं राजकीय सत्ता सुद्धा आपल्या हातात असणं गरजेचं ना, तसं प्रशासकीय सत्ता सुद्धा आपल्या हातात गरजेचं आहे. We must have that administrative power. आपल्या हातात ती प्रशासकीय सत्ता असणं गरजेचं आहे. मी शाळेमध्ये असताना खूप हुशार व्यक्तिमत्व होतो. मी काय आईच्या पोटातून बाहेर आलो 10वी डिग्री घेत नाहीये. मी शाळेमध्ये असताना एवढा मोठा हुशार होतो की आमचे कुठे गेले सर, ते सर कोण होते शिक्षक? तुम्हीच होते ना? हा, तुम्ही पण होते. हे आमचे महाशय जे आमचे सर होते, ते शाळेमध्ये असताना एप्रिल महिन्यामध्ये यांनी मला अशा प्रकारे सप्रेम भेट दिली की एप्रिल महिन्यामध्ये उन्हाच्या कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा मला थंडी वाजायला लागली. आणि खूप वर्षांतर सरांची माझी भेट झाली. मी सरांबरोबर बोलत नव्हतो कित्येक वर्ष, पण आज त्यांची भेट झाल्यानंतर मी धन्य झालो की बरं झालं तुम्ही त्यावेळेला मला सप्रेम भेट दिली. म्हणून तर Satyavan Redkar one of the highly qualified person म्हणून ओळखला जातो. मला एका व्यक्तीची उपमा दिली जाते. उपमा म्हणजे खायचा उपमा नाही, व्याकरणामधला. मला एका व्यक्तीची उपमा दिली जाते, मला म्हटलं तर Redkar sir, you are as like junior doctor Shrikant Jichkar. Who's doctor Shrikant Jichkar? तुम्हाला माहित नसेल, गुगलला सर्च करा, मग कळेल. मला सुद्धा डॉक्टर श्रीकांत जिचकरांची जेव्हा उपमा दिली गेली, खूप बरं वाटलं की जीवनामध्ये काहीतरी केलेलं आहे. नाहीतर भूतकाळ एवढा अंधारमय होता, आम्हाला काहीच माहित नाही. म्हणून माझ्या चळवळीचं मी नाव ठेवलेलं आहे. साहेब, ही चळवळ आहे तिमिरातून तेजाकडे. मी लोकांना अज्ञानाच्या अंधाराकडून सज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करतो. आणि साहेबांनी मला जी सप्रेम भेट दिली होती ना, ती मी घेऊनच फिरतो तिथे, की एप्रिल महिन्यामध्ये उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा मला थंडी वाजायला लागली, कारण त्यांनी मला सुविचाराप्रमाणे एक सप्रेम भेट दिली. अपयश यशाची. नववीमध्ये असताना मला नापास करून टाकला आणि मराठी माध्यमात शिकत होतो. हस्ताक्षर छान आहे, इथे कोपऱ्यामध्ये लिहिलं लाल अक्षरामध्ये अनुत्तीर्ण, कारण ते शाळेला सारखं सारखं सांगत होते मला ब्लॅक पेन द्या, ब्ल्यू पेन द्या, याला कोणीच देत नव्हतं. शेवटी माझ्या मार्कशीटवरती राग काढला आणि माझ्या मार्कशीटवरती लिहिलं अनुत्तीर्ण. आणि साधा सुद्धा नापास नाही झालो, 2 विकेट माझे गेले, क्लीन बोल्ड नाही झालो. 2 विकेट अशासाठी गेले, मराठी माध्यमातला विद्यार्थी इंग्रजी कच्च, 100 पैकी मार्क 29. आणि दुसरा आपल्या आवडीचा विषय असतो शाळेमध्ये साइन कॉस थिटा. आता मला त्या थिटाच्या पलीकडे हा थिटा काय कळाला नाही आयुष्यामध्ये तिथे, पण हे बीजगणित भूमितीमध्ये नापास. आणि मार्क पण एकदम छान होते, 150 पैकी मार्क पडले 33. हा, मग शाळेमध्ये असताना यांनी मला अपयशी यशाची पहिली पायरी देऊन टाकली तिथे. नापास झाल्यानंतर माझी लोकांनी लायकी काढली की तुझी हॉटेलमध्ये जाण्याची लायकी नाहीये, तुझी गॅरेजमध्ये जाण्याची लायकी नाही. साहेब, आज असा दिवस घेऊन आलो ना, आज माझी लायकी कोण ठरू शकत नाही तिथे. आमच्या मालवणीमध्ये म्हटलं जातं, ह्यो माका काय शिकायचं लो, म्हणजे हा आम्हाला काय शिकवणार. साहेब, आज 10वं शिक्षण घेतोय, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे. गुगलला जर माझं नाव टाकलं हुई सत्यवान यशवंत रेडकर, गुगल सुद्धा सांगेल की मी कोण आहे. मला लक्षात घ्या, आज आपली पात्रता कोणी तिथे निश्चित करू शकत नाही, कारण का आम्ही मागासवर्गीय जरी असलो, आज शैक्षणिक दृष्टिकोनातून आम्ही समृद्ध झालेलं व्यक्तिमत्व आहे. मी काय कोणता कलेक्टर वगैरे नाहीये, पण मी अभिमानाने लाल परीमधून जरी खाली एसटी स्टँडला जरी उतरलो ना, तर 4 माणसं मला हाफ पॅन्ट वरती सुद्धा ओळखतात की रेडकर सर आले. भविष्यामध्ये कधी तुमच्याकडे गुहागर तालुक्यामध्ये कधी एसटी स्टँडला मी हाफ पॅन्ट वरती दिसलो तर थोडा रिस्पेक्ट द्या आणि चाय बी पाजा तिथे. लागलं असेल है ना, कधी कधी थोडं झोपल्यासारखं बोलावं लागतं, अन्यथा तुमचे डोळे उघडणार नाही. मी माझ्या लेक्चरचा समारोप काय गाण्याने करतो. सर्वांना काय करायचं माझ्यासोबत, मी गाणं बोलणार, सर्वांनी क्लॅपिंग करायची. क्लॅपिंग म्हणजे माझ्याबरोबर बीट पकडायची आणि क्लॅपिंग करायची. एकदा मी गाणं बोलणार आणि नंतर आपण सर्वजण गाणं ऐकणार, आणि नंतर आपण सर्वजण गाणं बोलणार आणि सर्वजण क्लॅपिंग करणार. कारण अशा प्रकारचं मार्गदर्शन या सभागृहामध्ये भूतकाळात कधी झालं नव्हतं, भविष्यकाळात कधी होणार नाहीये. आणि आज वर्तमान काळ लक्षात ठेवा की अशा प्रकारचं न भूतो न भविष्यती व्याख्यान तुम्ही ऐकतात आहे आणि याचा लाभ घेऊन आपल्या समाजाचा, आपल्या आई वडिलांना तुम्हाला मोठं करायचंय. सगळे रेडी आहात का? स्टार्ट करूया का आपण? एकदा मी गाणं बोलणार, सगळेजण क्लॅपिंग करणार, आणि नंतर आपण सर्वजण गाणं बोलणार, सर्वजण क्लॅपिंग करणार. आवाज दुमदुमाला पाहिजे ते. वेंडर साहेब पण घाबरायला पाहिजे की आमच्या समाजात पण किशोर कुमार किंवा उदित नारायण आहेत करून, है ना? ठीक आहे, ओके.
बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमा ये है, वो जिंदगी में कल क्या बनेगा, हर एक नजर का सपना ये है, कोई इंजीनियर का काम करेगा, बिजनेस में कोई अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा. गाणं समजलं सर्वांना? माझ्यासोबत रिपीट करा सर्व. ओके. बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमा ये है, वो जिंदगी में कल क्या बनेगा, हर एक नजर का सपना ये है, कोई इंजीनियर का काम करेगा, बिजनेस में कोई अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा. गाणं समजलं सर्वांना? आजपासून सर्वांनी संकल्प घ्यायचा, मी माझ्या कुणबी समाजाचं नाव मोठं करणार, मी माझ्या आई वडिलांचं नाव मोठं करणार, मी माझ्या तालुक्याच्या जिल्ह्याचं नाव मोठं करणार. मी तुम्हाला एकच संदेश देतो, कायमस्वरूपी लक्षात ठेवा, ध्येय प्राप्तीसाठी अतोनात मेहनत करा, ध्येय प्राप्तीसाठी अतोनात मेहनत करा. लोकांनी तुम्हाला वेडा म्हटलं तरी चालेल, कारण वेडे लोकच इतिहास घडवतात आणि हुशार लोक इतिहास वाचतात. एवढं बोलून दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी, जय ओबीसी.